यानंतर राज्यातल्या काही घडामोडी पाहूया. अहिल्यानगरच्या भिंगार परिसरात आरोग्यास घातक ठरणाऱ्या माव्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. मुख्य आरोपी शहाबाज सय्यद याच्या घरावर ही कारवाई करण्यात आली. आरोपीच्या घरातून सुगंधी तंबाखू, मावा सुपारी, मावा तयार करण्यासाठी वापरली जाणारी मशीन्स आणि केमिकल असा एकूण तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विशेष बाब म्हणजे मावा तयार करताना वापरण्यात येणारं घातक केमिकल देखील पोलिसांनी हस्तगत केलंय. या केमिकलचा वापर माव्याला अधिक सुगंधी आणि आकर्षक करण्यासाठी केला जात होता. मात्र यामुळे मावा खाणाऱ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता असल्यानं नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय.
तनपूरवाडी फाटा पाथर्डी या दोन ठिकाणी छापा टाकला असता आम्हाला त्या ठिकाणी काही सुगंधी तंबाखू तयार मावा तसेच सुगंधी तंबाखू तयार मावा तयार करण्यासाठी लागणारी मशीन्स आम्हाला मिळून आल्या. अशा आम्ही दोन ठिकाणी छापा टाकून तेथील तयार करायला लागणारी मशीन, मावा तयार करायला लागणारी मशीन तसेच काही तयार मावा व सुगंधी तंबाखू ताब्यात घेतली असता आम्ही एकूण चार आरोपीवरती पाथर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामधील दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर दोन आरोपी फरार आहे. या कारवाईमध्ये आम्ही एकूण एक लाख तेहतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत या आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे.